हे आहे महाराष्ट्र प्रक्षेपण न्यूज नेटवर्क. बातमीसोबतच सामाजिक, शैक्षणिक आणि मनोरंजनाचं महान नेटवर्क. जीवन अनमोल असून बाळ येशूच्या भक्तीनं ते अधिक आध्यात्मिक होईल. भक्तीमध्ये विशिष्ट शक्ती असून बळकट विश्वास असावा लागतो. नुसती भक्ती ही महत्त्वाची नसून आचरणही महत्त्वाचं आहे, असं प्रतिपादन नाशिक धर्मप्रांत व्हिकर जनरल फादर वसंत सोज्वळ यांनी केलं आहे. बाळ येशू चर्च बाभळेश्वर येथे बावीसावा यात्रा उत्सव साधेपणानं कोविड एकोणावीसचे सर्व नियम पाळून साजरा करण्यात आला आहे. यावेळी Father Francis Khedekar, Father Michael Waghmare, Father Abraham Ranavare, Father Sanjay Pathare, Father Anand Bodhak, Father Sahayya Raj, Father Satish Kadam, Father Sanjay Bodhak, Father Xavier, Father Sanjay Pandit, Father Muktiprasad, Father Prakash Tuscano, Father John व्यासपीठावर उपस्थित होते. या प्रसंगी माजी सरपंच राजेंद्र म्हस्के पाटील, दैनिक लोकवेदचे संचालक व संपादक श्री अशोक जाधव, माजी मुख्याध्यापक पी एस निकम, उद्योजक प्रसाद म्हसे, बापू भोसले, आयुब शेख इत्यादींनी उपस्थित राहून शुभेच्छा दिल्या आहेत. संगीत नियोजन श्री प्रवीण कदम, अक्षय लोंढे, सुनील लोंढे यांनी केलं असून सत्कार समारंभ व स्वागत समारंभ सूत्रसंचालन पी एम तोरणे व विकास बनसोडे, अनिल ब्राह्मणे यांनी केलं आहे. आभार फादर अब्राहम रणनवरे यांनी केलं असून या प्रसंगी आशिष बनसोडे, विकास बनसोडे, सुधाकर बनसोडे, थॉमस बनसोडे, मधुकर ब्राह्मणे, विनोद तोरणे, बोधक गुरुजी, रमेश क्षीरसागर, अनिल ब्राह्मणे, सोपान ब्राह्मणे, शिनगारे गुरुजी, कॉन्स्टेबल दीपक कदम, रामभाऊ बनसोडे, तोरणे गुरुजी, सिस्टर अलका, सिस्टर अनिता, मंगल मकासरे, किरण कदम, डॅनियल कदम, अविनाश शेळके व सर्व युवा कार्यकर्ते इत्यादी मान्यवर उपस्थित होते. यावेळी सर्व भाविकांना अन्नदान करण्यात आलं असून यावेळी अनेक भाविक उपस्थित होते. महाराष्ट्र प्रक्षेपण न्यूज नेटवर्क, बाभळेश्वर.